नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण दस्त नोंदणीबद्दल जी बातमी आहे त्याबद्दल मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे, कारण की बऱ्याच लोकांच्या बऱ्याच दिवसापासून कॉल आणि आपल्या व्हिडिओ खाली कॉमेंटमध्ये विचारलं जातं की सर, दस्त नोंदणी केव्हापासून सुरू होणार आहे, जो गुंठेवारीची प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झालेली आहे. कारण की आपण हिवाळी अधिवेशनामध्ये पण बघितलेलं आणि पावसाळी अधिवेशनामध्ये पण विखे पाटील आहे यांनी आश्वासन दिलेलं की लवकरात लवकर आम्ही सुरू करू. त्याच्यानंतर 18A पण कायदा लागू करण्यात आलेला, पण 4 बचं जे राजपत्र काढण्यात आलं, 10 गुंठे बागायत आणि 20 गुंठे जिरायत, त्याच्यावर पण अजून तरी काम सुरू झालेलं नाहीये. कारण की आपल्या सबस्क्रायबरपैकीच बऱ्याच लोकांनी मला फोन केले की सर, ते 4 बचं राजपत्र काढल्यावर जो निकाल द्यायला पाहिजे होता की त्या प्रकारे प्रक्रिया चालू व्हायला पाहिजे, पण ती पण झालेली नाहीये. तर आज आपण त्याचबद्दल सगळीच माहिती घेणार आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जो गोविंद रामलिंग सोलपुरे यांनी जी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांचा जो केस चालू आहे गव्हर्नमेंट वर्सेस, तर त्याचा नेमकी निकाल केव्हा येणार आहे. कारण की तुम्ही लास्ट जजमेंट बघितली तर ती सप्टेंबर महिन्यामधली आहे आणि सप्टेंबर महिन्यानंतर परत डिसेंबरमध्ये पण हेअरिंग झालेली, ती पण अजून त्याचा पण निकाल काय आपल्याला समजलेला नाहीये. आणि आता जो जानेवारीमध्ये तारीख आहे त्याची पण आपल्याला काय अजून मिळाली नाही. तर आपण डायरेक्टली आज त्या वेबसाईटवर जाणार आहेत आणि आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहेत की नेमकी त्या सुप्रीम कोर्टामध्ये पण कशा प्रकारची हेअरिंग चालू आहेत आणि त्यांनी लास्टचं जजमेंट कशा प्रकारे दिलेलं होतं आणि दस्त नोंदणी आणि गुंठेवारीचा जो ठप्प पडलेला व्यवहार आहे तो केव्हापासून सुरू होणार आहे. तर त्यासाठी मी आज जे तुम्हाला शिकवणार आहे, कारण की तुम्हाला वारंवार प्रश्न विचारायची गरज लागणार नाही. तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर जा आणि मी जशा प्रकारे तुम्हाला सांगतो स्टेप बाय स्टेप त्या प्रकारे जरी थोडीच डिटेल भरायची आहे, जास्त तुम्हाला मेहनत पण होणार नाही आणि तुम्ही अपडेट राहू शकतात. कशा प्रकारे करायचं आहे ते मी तुम्हाला समजवतो. आता मी तुम्हाला PC वर दाखवणार आहे, पण तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण सुद्धा करू शकणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, की तुमचं कोणताही जो ब्राउझर आहे, जो क्रोम ब्राउझर आहे आपल्या फोनमध्ये, तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली इथे तुम्हाला दिसत असेल बॉम्बे हायकोर्ट अशा प्रकारे टाईप करायचं आहे. बॉम्बे हायकोर्ट टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेबसाईट ओपन होतील. बऱ्याच वेबसाईट येतील, तुम्ही स्क्रोल केले तर इथे बऱ्याच बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईट आहेत, पण सगळ्यात वरती जी येते bombayhighcourt.nic.in ही आपल्याला वेबसाईट घ्यायची आहे आणि त्याच्यात official website of high court of Bombay असं लिहिलेलं असणार आहे. तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केलं का तुम्ही इथे बघत असतील हायकोर्ट ऑफ बॉम्बे असं तुम्हाला इथे लिहून येणार आहे. तर ह्याच्यावरूनच आपण तो निकाल आहे तो काढायचा आणि बघायचा प्रयत्न करणार आहे की कशा प्रकारे आपण चेक करू शकतो अपडेट, म्हणजे आजचा जरी निकाल असेल तरी आपण इथे बघणार आहेत. तर इथे आपल्याला केस स्टेटस, जो आपला हा केस स्टेटस असा जो ऑप्शन आहे वरून दुसरा, आता वरून तिसरा पण तुम्हाला दाखवू शकतात. तर हा जो केस स्टेटस असा लिहिलेला आहे त्याच्यावर तुम्हाला जाऊन याच साईडला तुम्हाला यायचं आहे आणि इथे पार्टी लिहिलेलं आहे, पार्टी विश म्हणजे पार्टी वाईज. तर इथे तुम्हाला पार्टी वाईज ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पार्टी वाईज वर तुम्ही जसं क्लिक करतील तर तुम्हाला एक असा फॉर्म भरावा लागणार आहे. त्याच्यात पण जास्त काही डिटेल भरायची नाही, फक्त तुम्हाला पूर्णपणे माहिती असलेली गरजेचं आहे, कारण की जर मी आता इथे जो पूर्ण फॉर्म भरत आहे त्या प्रकारे जरी जर तुम्ही भरला तरच तो जो निकाल आहे त्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकणार आहात, अन्यथा तुम्हाला दुसराच निकाल तुमच्या फोनमध्ये शो होऊ शकतो. त्यासाठी इथे जे बॉम्बे लिहिलेलं आहे तर तिथे क्लिक करायचं आहे. बॉम्बेच्या ऐवजी आपल्याला औरंगाबाद निवडायचं आहे, कारण की औरंगाबादमध्येच ती याचिका दाखल केलेली, ती नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे. तर औरंगाबाद आपण सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली या साईडला राईट साईडला यायचं आहे आणि इथे 2024 दिसेल तर ते 2024 ऐवजी तुम्हाला 2022 करून घ्यायचं आणि जे हे सिव्हिल आणि हे आहेत सगळं आहे जसं तसं ठेवायचं आहे. आणि इथे पार्टी नेम, आता पार्टी नेम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, मगाशीच मी बोललो. मग इथे तुम्हाला फटाफट लिहून घ्यायचं आहे गोविंद रामलिंग सोलपुरे अशा प्रकारे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे आणि त्याच्या खाली हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला एकदा भरावा लागणार आहे. तर इथे जसं दिलेलं आहे त्या प्रकारे मी फटाफट टाईप करून घेतो. तिथे WWVTDH असं लिहिलेलं आहे त्यांनी, TDH. बघूया सबमिट होते का. ओके, सबमिट झालेला आहे. तर कॅप्चा आपण भरल्यानंतर आता तुम्ही इथे बघत असतील तर तुम्हाला गोविंद रामलिंग सोलपुरे आणि गोविंद रामलिंग सोलपुरे अशा प्रकारच्या दोन तुम्हाला केस इथे दिसणार आहेत. तर त्याच्यातला हा जो गोविंद रामलिंग सोलपुरे हा जो वरचा केस आहे तो आपल्या औरंगाबाद खंडपीठात जो चालू होता तेव्हापासूनची ही केस आहे. तर ती केस आपल्याला ओपन करायची नाहीये, कारण की तिथे आपली केस थांबलेली आहे. आता आपली कुठे गेलेली आहे, ती सुप्रीम कोर्टात गेलेली आहे. तर इथे जो सेकंड नंबरचा तुम्हाला गोविंद रामलिंग सोलपुरे अँड अदर्स जे लिहिलेलं आहे म्हणजेच महाराष्ट्र स्टेट तर गव्हर्नमेंट स्टेट, तर ह्याच्या खाली जो CP 455/2022 असं लिहिलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे पूर्ण तुम्हाला डिटेल मिळून जाणार आहे. तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला मी दाखवतो नेक्स्ट तारीख त्यांनी 24/1/2024 दिलेली आहे. आता मी तुम्हाला जजमेंट पण काढून दाखवणार आहे मागचं ते कशा प्रकारे काढायचं किंवा आता जे झालेलं जजमेंट आहे ते कशा प्रकारे काढणार ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. इथून व्हिडिओ तुम्ही सोडू नका, कारण की जो मेन इम्पॉर्टंट जो आपलं जजमेंट असतं तेच बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघत असतील लास्ट डेट पण इथे तुम्हाला दिली असेल, इथे 8/12/2021, हे 8/12/2021 ही लास्ट डेट आहे. तर अशा प्रकारे ही आता नेक्स्ट डेट आपल्याला 24 जानेवारी 2024 ची आपल्याला दिलेली आहे, म्हणजे त्या दिवशी आपल्याला पूर्ण निकाल त्याचा समजू शकतो. त्याच्या खाली इथे तुम्ही स्क्रोल केलं का लिस्टिंग डेट अँड ऑर्डर्स असं लिहिलेलं असेल तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे जजमेंट काढण्यासाठी. आता इथे तुम्ही बघत असतील तर लास्ट जजमेंट झालेलं आहे ते 14/9/2023, म्हणजे 14 सप्टेंबर 2023च्या दिवशी जजमेंट आणि ऑर्डर निघालेली आहे. त्याच्यात दिलेलं होतं, मी तो त्याचा व्हिडिओ पण टाकलेला की त्याच्यात नेक्स्ट तारीख दिलेली की 26/10/2023 आणि मी मागची तारीख सांगितलेली आहे हेरिंगची 8/12/2023. या म्हणजे हे लास्टचं जजमेंट झालेलं आहे, त्याच्यानंतर कोणतं जजमेंट झालेलं नाही, ऑर्डर निघालेली नाहीये. तर आता आपली 24 तारीख दिलेली आहे 24 जानेवारीची, तर ती आपल्याला फायनल असणार आहे. तर आपण 24 तारखेला आपल्याला कळणार आहे की तुकडे जे आपले दस्त नोंदणी आणि गुंठेवारीचा जो निकाल आहे त्याच्यावर आता काय जजमेंट येणार आहे आणि कशा प्रकारे निकाल देणार आहे. तर नक्की तुम्हाला समजलं असेल 24/1/2024 या दिवशी आपला जर जजमेंट होत असेल तर आपण त्या दिवशी पण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार नाहीत. आता मी हा जो व्हिडिओ का बनवला, कारण की लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर मी एकदाच उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कारण की लोकांचे वारंवार प्रश्न येतात सर की दस्त नोंदणीचं काय झालं आणि जो निकाल यायचा होता त्याचा निकाल आला की नाही. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर एवढंच समजवायचं होतं. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन कोणी चॅनलवर आलं असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची अपडेट आणि प्रत्येक व्हिडिओची जी नोटिफिकेशन असेल ते तुमच्यापर्यंत वेळोवेळ पोहोचत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.